राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या धनंजय मुंडेचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
या ठिकाणी आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा पुणे शहराच्या वतीने धनंजय मुंडे यांचे निवासस्थान आणि ऑफिस असलेल्या ठिकाणी तरी आमची मागणी आहे की धनंजय मुंडे यांना सह आरोपी यामध्ये करावं आणि त्यांना देखील या ठिकाणी फाशीची शिक्षेची मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करत आहोत. गृहमंत्री हे गेले आठ वर्ष महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि आता ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना हा कारभार माहिती नव्हता असं होऊ शकत नाही. त्यामुळे गृहमंत्र्यांची देखील आम्ही या ठिकाणी राजीनाम्याची मागणी करत आहोत. हे सरकार देखील बरखास्त करायला पाहिजे. दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे असून देखील दोन महिन्यापूर्वी व्हायरल झालेले फोटो त्यांना माहिती असताना देखील त्यांनी कोणतीही कारवाई या ठिकाणी केली नाही. क्लीन चिट मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी धनंजय मुंडेंना दिली होती. मागणी एकच आहे, धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, गृहमंत्री म्हणून असलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या सर्व आरोपींची नार्को टेस्ट करावी आणि जे काही त्यांचा बेकायदेशीर व्यवहार होता, जे काही बेकायदेशीर त्यांचे प्रॉपर्टी आहे त्याची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे, ही मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे.
देवेंद्र फडणवीस सकट अजित पवारांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे, कारण अजित पवारांनी सगळ्यात आधी धनंजय मुंडेला पाठीशी घातलं होतं. कारण तुमचाच आमदार असताना, तुमचाच मंत्री असताना, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असताना सुद्धा तुम्ही याच्या त्याच्याकडे बोट करत होतात. एवढी निर्घृण हत्या झाली त्याचं तुम्ही समर्थन करत होतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला की इतके दिवस तुमच्याकडे पुरावे असताना तुम्ही हसत खेळत सगळ्या गोष्टी करत होतात, तुम्ही जेवणावळी करत होतात, तुम्ही शांतपणे झोप काढत होतात. लाज वाटली पाहिजे या सरकारनं हातात बांगड्या भरलेल्या आहेत, कायद्याची भीती यांना राहिलेली नाहीये. म्हणून किराड सारखी उत्पत्ती जन्माला आली आणि अशी उत्पत्ती धनंजय मुंडे सारख्या माणसांनी पाळली, यांची पाळमुळं खणून काढली पाहिजे. आता खरोखरच राष्ट्रपती राजवट ही महाराष्ट्रात लागू केली पाहिजे, कारण या सरकारमध्ये काहीच दम नाहीये.